हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला, आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस, सहावी माळ आहे. हा, तर माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परवी परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, गरम एवढं होतंय, एवढं गरम होतंय ना की आहे ना बस काय सांगायचं, लय गरम व्हायला लागलंय. हम्म. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते मी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा. हां, तर चला आता मी आहे ना स्वयंपाक करता करता तुमच्या संग बोलते. हं? हं. चला आता ह्या का मस्तपैकी अगदी मस्त कडक चहापासून सुरुवात केलेली आहे. हम्म. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. हां, तर आज संध्याकाळी सहावा सहावी माळ आहे आज. हां, घटस्थापनेची सहावी माळ आहे. तर संध्याकाळी स्वय सर म्हणजे ना आज संध्याकाळी सर सुरुवात केली स्वयंपाकाला. हां, तर गरम गरम एवढं होतंय ना, गरमीमुळे ना जीभ सुद्धा वळाना बोलायला, एवढं गरम होतंय. हम्म. तर चला आता सुरुवात चहापासून. हा, या सगळ्यांनी चहा प्यायला. हम्म. चला आता रिफाईंड तेल टाकलेलं आहे ह्याच्यात, पहिले तळलेलं आहे बरं का काहीतरी, हां उपासाचं. तर आता ह्याच्यातच मी बनवणार आहे बटाट्याची भाजी, बटाट्याची उपासाची. हे बघा, हिरवी मिरची आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकून घेते. हा, तर चला आता हे बघा शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकून घेतली. आता मी टाकते मीठ. बस एवढंच पडणार आहे. हा, तर आता ह्याला मस्त फ्राय करून घेते. उपासाचं बटाटा, हिरवी मिरची आणि बटाटा बनवायचा आहे आपल्याला. हे बघा असं मस्त झालेलं आहे का नाही. हां, आता मी बटाटा टाकून घेते. हा, आपल्याला बनवायचं आहे हिरवी मिरची शेंगदाणे टाकून बटाटा उपासाचा. तर आता चला टाकून घेते बटाटा. चला आता मस्त फ्राय करून घेते हे. हां, हे तर माझा उपासाचा झाला. आता पोरांना वेगळं बनवायचं आहे आज भाजी. चला हे बघा आता असं मस्तपैकी उपासाची बटाट्याची अगदी खुर खरपूस आणि भाजी झालेली आहे. हम्म. आता आपल्याला काय बनवायचं आहे माहिती आहे का? आता हे बघा ही कढई ठेवली दुसरी. ह्याच्यात तर उपासाची भाजी झाली. आता ह्याच्यामध्ये मस्त मोहरीचं तेल टाकून घेते. हे बघा असं मस्त मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे.
तर आपल्याला काय बनवायचं आहे माहिती आहे का? पोरांसाठी स्पेशल. हे तर बटाट्याची भाजी झाली माझी. आता ही पोरांसाठी बनवणार आहे मी. काय बनवणार आहे माहिती आहे का? दाखवते. हे बघा, तोरी. तोरी म्हणजे गोसावळे, तोरई पण म्हणतात, तोरी पण म्हणतात आणि आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये गोसावळे म्हणतात. तर मी मस्त अशी गोसावळ्याची पातळ पातळ बारीक चिरून घेतल्यात आणि पातळ पातळ भाजी बनवणार आहे पोरांना. कारण ते काय माहिती बघा, कांदा, हिरवी मिरची, लसण सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि टमाटर पण घेतलं आहे. हे बघा, टमाटरसुद्धा आहे. हा, तर आता आपल्याला बनवायची मस्त गोसावळ्याची अशी पातळ पातळ रस्सा भाजी, जे पोरांच्या तोंडाला चव यायला. आणि म्हणतात मम्मी आम्ही रिफाईंड तेल खाऊन खाऊन आम्हाला कंटाळा आलाय, आता थोडं वेगळं काहीतरी. तर आज त्यांच्यासाठी मी बनवणार आहे गोसावळ्याची मस्त पातळ रस्सा भाजी. हम्म. चला आता मस्त आहे का तेल आपलं मोहरीचं चांगलं कडलंय. आता मी हिरवी मिरची, लसण आणि कांदा टाकून घेते. असा तडका लय दिवस झाला तुम्ही पण नसून ऐकला. हम्म. कसा जोरदार तडका झाला का नाही? अशा पोरांना भाज्या आवडत्यात, म्हणतात तसले मिळमिळीत नको आता मम्मी तूच खा. <laughs> तर आता आज तर बनवलंय, बघू. हा मग काय तर. चला आता असं मस्त कांदा फ्राय व्हायला लागलाय. टमाटर टाकून घेते आता मस्तपैकी. हा, आता हळदी, लाल तिखट आणि मीठ. चला आता हे बघा, हळदी, लाल तिखट थोडंच टाकणार या, कारण तिखट जास्त मी खाते, पोरं नाहीत खात, त्याच्यामुळं मीठ पण टाकलंय. हम्म, तुम्हाला बोलता बोलता मीठ सुद्धा टाकलंय. हम्म. चला आता ह्या का मस्त फ्राय झालेला आहे. आता मी आहे ना ह्या हे टाकून घेते पहिलं गोसावळे. आता असं मस्त हे बघा टाकून घेतलेली आहे गोसावळ्याची भाजी तोरी. तुम्हाला माहिती आहे का, ही आहे ना गोसावळ्याची भाजी आहे ना, मला अजिबात नव्हती आवडत, मला लय आवड आवडतच नव्हती अजिबात. पण आहे ना इकडं हरियाणामध्ये आहे ना, म्हणजे जसं खाते इकडे जास्त हेच भाज्या खात्यात. एक तर भोपळा जे माझा नापसंत होता ना पहिला, भोपळा, तोरी, तोरी म्हणजे हे गोसावळे, हम्म, आणि टिंडे, टिंडा पण असतो बघा आपल्याकडे, काय माहित काय म्हणतात त्याला, तर ते गोल गोल असतात बघा टिंडे. हां, तर हे का अजिबात खात नव्हती, पण अशी आहे ना इकडचे आहे ना मी बघितली ह्यांची प्रथा अशी करायची भाजीची, गोसावळ्याची भाजी. तर एवढे छान त्यांनी आहे ना माझ्या जावणी बनवली होती पहिल्या स्टार्टला. हा, मी लहान म्हणजे माझं लग्नच झालं त्या टायमाला, आणि ना तिने भाजी बनवली ही तोरीची, गोसावळ्याची अशी पातळ पातळ मस्त भाजी बनवली का नाही तरी बाज छान बनवली रस्सा भाजी. आणि तिने दिलं जेवायला मला, वाढलं म्हणजे भाजी दिली. आता नवीनच होते, जसं दिलं तसं खायलाच पाहिजे. घेतली मी भाजी आणि ती खाल्ली भाजी मी, काय एवढी छान लागली भाजी, एवढी छान लागली. त्या दिवसापासून मला गोसावळ्याची भाजी आहे ना खरंच आवडायला लागली. आणि तुम्ही आहे ना अशी पातळ पातळ थोडीशी आहे ना बनवून बघा आणि खाऊन बघा, खरंच म्हणताल किती चवदार लागते. हम्म. तर असं थोडंसं माहिती सांगितली. माझ्या लग्नानंतर पहिल्यांदा भाजी खाल्ली होती मी ही, इथं येऊनच. लग्नाच्या आधी तर मला अजिबात नव्हती आवडत, अजिबात नव्हती आवडत. भोपळा झालं, गोसावळे झालं आणि टिंडे तर आपल्या तिकडे नव्हतेच त्या टायमाला. आता काय माहिती आहेत का नाही. तर चला आता हे चांगलं मस्त पाणी सुकलं ना मग आपण रश्श्यासाठी पाणी टाकायचं थोडंसं. हम्म. चला हे का असं पाणी आटलंय बरं का आता, आणि मी आता दुसरं पाणी टाकून घेते. रस्सा बनवायचा आहे ना आपल्याला, त्याच्यामुळं. अशी मस्तपैकी गोसावळ्याची रस्सा भाजी, तोरी पण म्हणतात ह्याला बरं का. हा, तर ह्या का अशी मस्तपैकी आता एका साईडला ही होऊन देते भाजी आणि एका साईडला माझी उपासाची भाकरी बनवायची राजगिऱ्याची आणि दुसरी बनवायची पोरांच्या गव्हाच्या रोट्या. हम्म. तर चला अशी मस्तपैकी तोरीची भाजी. चला आता राजगिऱ्याची भाकरी बनवते मी उपासाची. हा हां चला हे बघा एकच भाकरी बनवली. हा हां जास्त नाही खाऊ वाटत ह्या भाकरी, तर एकच भाकरी बनवली मी उपासाची राजगिऱ्याची. हां चला आता अशी मस्तपैकी हो का भाकरी बनवलेली आहे. हे का आहे का. तर आता ही तर भाकरी झाली, आता पोरांच्या रोट्या बनवते. हा चला आता हे बघा मस्तपैकी रोट्या सुद्धा बनवल्यात पोरांच्या. हा पोरांच्या रोट्या आणि ही हे का माझी पण रोटी झालेली आहे. हे का ही थांबा दाखवते. हे का ही माझी रोटी इकडेच दाखवते. हो का ही उपासाची. हम्म. आणि ह्या पोरांच्या आणि माझ्यासाठी माहितीच आहे तुम्हाला मी काय बनवलेलं आहे. आणि ही पोरांसाठी भाजी बनवली तोरीची. हा ह्या का अशी पातळ पातळ बनवायची बघा, ह्या का अशी. आणि मस्त रोट्या संग बाजरीच्या भाकरी संग एखादी लोणच्याची फोड घ्यायची आणि खरडा असू द्या, ठेसा असू द्या, आणि नाहीतर अशी चुरून खायची का नाही. हम्म, हे अशी भाजी बनवायची, कशी वाटते पोरं लय मिस करत होती ह्या भाजीला, जास्त तर तेलाला, मोहरीच्या तेलाला. त्यांनी रिफाईंड खाल्लं ना तेल माझ्या संग दोन चार दिवस, त्याच्यामुळं. तर बघा कशी झाली आहे भाजी. तर आता मी बंदच करणार आहे. हां, गॅस बंद करणार आहे मी आता. आणि आता तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा आजच्या रेसिपीचा, कारण मी आता इथंच. तर चला आता मी आता व्हिडिओ आहे ना इथंच अपलोड करणार आहे. आणि आहे ना चला किचनमध्ये जाऊ. तर आता आपण किचनमध्ये आलेलो आहे. हां, आणि हे बघा आजचा स्वयंपाक इथं ठेवलं आहे आणून, दाखवते हा. तर हे बघा अशी मस्तपैकी तोरीची भाजी, गरमागरम अगदी. हा का है है ना. हां, हे तोरीची भाजी आहे बघा. हा का, आणि माझ्या उपवासाचं हे का बटाट्याचं चटणी, भरीत भाजी, हिरवी मिरची टाकून आणि शेंगदाण्याचं कूट. हां, आणि ही तोरीची भाजी आणि ही बटाट्याची भाजी हे अशी बनवली. संगच आपल्या रोट्या आणि संगच आपली उपासाची भाकरी आणि रोट्या पोरांसाठी. तर आजचा स्वयंपाक हे बघा असा आहे बघा ह्यो. अजून किचन काय चालू केलं नाही आपलं बरं का, इथंच आहे अजून सगळं असंच. किचनचं तुम्हाला माहिती आहे ना, थोडंसं काम राहिले अजून, पूजा करायची, गणेश पूजा, त्याच्यामुळं. तर हे असे स्वयंपाक झालेला आहे आजचा. आणि मी आता व्हिडिओ इथंच संपवती. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ आजचा ते पण सांगा. आणि आपला किचन, हे आपलं किचन आहे बघा, है ना. तर चला.